JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner तालुक्यातील चिंचोली येथील दिलीप सोनवणे याचा खून अनैतिक संबंधाच्या संशयावरून झाल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी सिन्नर तालुक्यातील वावी पोलिसांनी 2 जणांना ताब्यात घेतलं होतं. दिलीप सोनवणे याचा मृतदेह हा सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आढळला होता. कहांडळवाडी शिवारामध्ये रोडच्या कडेला असलेल्या शेतामध्ये हा मृतदेह मिळून आला होता. या मृतदेहाच्या बाजूला रक्तानं माखलेले दगड मिळून आले होते. या मृतदेहाच्या डोक्यावर मानेवर दगडानं वार करून त्याला ठार मारलं होतं. त्यानुसार वावी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना मयत दिलीप सोनवणे याच्यासोबत राहणारा त्याचा मावस भाऊ कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव राहणार चिंचोली गुरव तालुका संगमनेर आणि त्याचा मित्र अजय सुभाष शिरसाट राहणार चास तालुका सिन्नर यांनी दिलीप सोनवणे याचा खून केल्याची माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. गुन्हा घडल्यापासून कृष्णा जाधव आणि अजय शिरसाट हे फरार होते. त्यांचे मोबाईल देखील बंद होते. वावी पोलीस ठाणं आणि स्थानिक पोलीस शाखेच्या पथकाकडून त्यांचा शोध घेण्यात येत होता. तर काल 5 एप्रिलला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कृष्णा जाधव आणि अजय शिरसाट हे कासारा रेल्वे स्टेशन जिल्हा ठाणे परिसरामध्ये फिरतायत. मिळालेल्या माहितीप्रमाणे शाखेकडील पथक आणि इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलिसांनी कसारा स्टेशन परिसरामध्ये सापळा रचून कृष्णा जाधव आणि अजय शिरसाट यांना शिताफीनं ताब्यात घेतलंय. आरोपी कृष्णा जाधव वयवर्ष 22 आणि अजय शिरसाट वयवर्ष 23 यांच्याकडे खुनाच्या गुन्ह्याप्रकरणी चौकशी केली असता त्यांनी हा खून केल्याची कबुली दिली आहे. अनैतिक संबंधाच्या संशयावरून हा खून केल्याचं त्यांनी म्हटलंय. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षिका आदिती मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, चालक विकी म्हसदे, इगतपुरी पोलीस स्टेशनकडील ASI Ganesh Pardeshi, police शिपाई अभिजित पोटिदे यांनी केली आहे. Datta Gholap, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.